माझ्या गावी फूल चढवण्याचा कार्यक्रम असतो ब्रह्मलिंग देवस्थानला, तिथे आता मी निघालो आहे. ब्रह्मलिंग देवस्थानामध्ये ज्यावेळेस लग्न वगैरे असतात त्यावेळेस फूल चढवण्याचा कार्यक्रम. हे माझं गाव आहे, या गावाचा बाजार कट्टा म्हणजे इथे बाजार भरतं आणि इथे तुम्ही पाहू शकता. इथून आता मी गावी जातोय. गावात श्री ब्रह्मलिंग देवस्थानाचा फूल चढवण्याचा कार्यक्रम सकाळी पहाटे 6:30 ते 7च्या दरम्यान होतं. पहाटे 5 वाजल्यापासून पूजा सुरू होते आणि मी आता इथे ब्रह्मलिंग देवस्थानाला दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. हो बघा, ब्रह्मलिंगाचं देऊळ आता दिसत आहे मला इथं. आम्ही आता तिथून पर्यंत चालत आलो. देऊळ बघू शकता तुम्ही. तर सकाळी ते फूल चढण्याचा कार्यक्रम झाल्यामुळे आता इथे मंदिर दोन्ही लॉक ठेवले की हे तर उघडावं ना. इथे सध्या मंदिर बंद ठेवलेलं आहे, पण सकाळी फूल चढलेलं आहे. देवाचं दर्शन झालेलं आहे माझं. ब्रह्मलिंग देवस्थानला मी देवाचं दर्शन घेतलं आणि आता निघालो घराकडे. तर इथे फूल चढण्याचा कार्यक्रम झाला आणि इथे अनेक लग्न वगैरे आहेत, लग्नाचे काही नैवेद्य वगैरे येत असतात.